न बोलता थोडंसं या विभागातील राजकीय नेते आणि या विभागामध्ये चाललेली चढाओढ याच्यावरच बोललेलं बरं, कारण उमाजी नायकांचं या महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच जयंती साजरे करण्याचं काम आपल्या समाजाच्या वतीने केलं जातं. परंतु मी येणारा विधानसभेचं जे राजकारण चाललंय या खानापूर विटा या शहरामध्ये, हे अतिशय वाईटच म्हणावं लागेल, कारण समाजामध्ये फूट पडण्याचं बीज या खानापूर विटा या शहरातून चालू झालंय असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. कारण गेले 10 ते 12 वर्षे या सांगली जिल्ह्यामध्ये समाजसेवा करण्याचं काम फक्त या MM ग्रुपच्या माध्यमातून केलं जात आहे. परंतु या काही कालावधीमध्ये या संघटनेमध्ये फूट पाडण्याचं काम काही राजकीय नेत्यांच्या वरहस्तामुळं झालेलं आहे. परंतु मी रामोशी समाजाला विनंती करतो की इलेक्शनचं येणारा 4च दिवस आहे. 4 दिवस गेल्यावर तुम्ही कुठलं रामोशी आहेत ही विचारणार राजकीय नेते नव्हे. ज्या वेळेला तुमच्यावर संकट येईल त्यावेळेला तुम्हाला कळेल की राजकीय नेतं आणि समाजसेवा काय असती, त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल. आज गावागावामध्ये जी काही चाललंय ही येणाऱ्या एक 2 ते 3 महिन्यासाठी तुमची चंगाळी चालली आहे. ही चंगाळी 2-3 महिन्यासाठीच आहे. 3 महिने गेल्यावर तुम्ही कुठला आहे ही विचारायला त्यांच्याकडे वेळ नसतो. म्हणून मी रामोशी समाजाला विनंती करतो की सर्वांनी एकत्र राहणं गरजेचं आहे. जे कुणाला पाठिंबा द्यायचा कुणाला नाही द्यायचा हा राजकीय नंतरचा विषय आहे, पण समाजात फूट पाडणं आणि समाजाचं झालेलं संघटित विघटित करणं ह्या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये सुद्धा आम्ही ज्या वेळेला सगळी एकत्र काम करत होतो आणि उमाजी नायकांच्या जयंतीला मी महाराष्ट्राचे राजकीय मोठे मोठे नेते आमच्या नेत्याने बोलवलं आणि त्या नेत्यांना बोलवलं आणि समाजच काढला. मी कायम त्यासनी सांगत होतो, राजकीय नेते बोलवू नका, समाज आपल्याकडे आज आला. आणि महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येनं समाज गोळा झाला आणि दुसरी जयंती एकट्यानंच घेतली, ही एक बी त्यात राहिला नाही. म्हणून मी किती डावीन, मी आता आपल्या स्टेजवर बाबरसाहेब आहेत त्यांच्यावर टीका करत नाही. आणि तुम्ही म्हणचेला नेतं बोलवले तर नाना त्यांच्यावर सुरुवात केली, माझं तसं मत नाही आहे. मी बाबरसाहेबांनी आपल्या समाजाला फार दिलेला आहे, मी त्यांच्याविषयी बोलत नाही, महाराष्ट्राच्या राजकीय नेत्यांच्याविषयी बोलतो नाही, तुम्ही वेगळ्या नजरेनं बघचेला. तर पहिली सुरुवात पुण्यातून आपण ज्या वेळेला फडणवीस साहेब बोलवलं आणि तिथं दौल्याला काय सांगितलं नाही, इसकाटली गडी, पहिलाच गडी बाजूला काढला आणि सगळा समाज महाराष्ट्रातला इसकाटला. आज कोण कुणाच्यात राहिलेला नाही. आणि रामोशी मी सांगतोय म्हणून एक की रामोशाचं कुटुंब महाराष्ट्रात एकत्र राहणार नाही ही मी पहिला आता ह्या पेजवरनं सांगतो, कारण राजकीय नेते आपल्यात एकी होत देत नाहीत. तुम्हाला प्रत्येक वेळेला मी सांगत आलोय, मी एक सामाजिक काम करतोय आणि राजकीय काम करण्याची इच्छाशक्ती अजून आपली झाली नाही. आपण संघटितच नाही तर राजकीय इच्छाशक्ती कशी वाढवायची? जर समाज एकत्र असला तर आपण यांना काहीतरी मागू शकतो, परंतु ही घडी गेल्या 4-5 वर्षापासून अगोदरच वरच्या लेवलची इसकाटल्या. आता ही जाळं राजकीय इसकाटण्याचं काम आता सांगली जिल्ह्यामध्ये आलं. MM ग्रुपच्या माध्यमातून आपण समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात लढतोय. फक्त भांडणं झाली की माझ्याकडे येतात, भांडणं झाली की माझ्याकडे येतात, तर राजकीय काय खायचं झालं की राजकारण्याच्या आसऱ्याला जाते. हे असं किती दिवस चालणार आणि कसा समाज सुधारणार? समाज सुधारायसाठी आपली शैक्षणिक पात्रता वाढवली पाहिजे, आपली आर्थिक बाजू कमकुवत त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. 2 दिवस चैनी करायला गावली गेला का उड्या, आज ह्या गटात तर उद्या त्या गटात उड्या मारताय. हे असलं रामोशी शिवाजी महाराजांच्या काळात नव्हतं. आत्ता तर रामोशी रोज एका गटात आहेत, रोज ह्यो काय देतोय का त्यो काय देतोय का, आज दुसऱ्याच्या देण्यानं तुमचं कधी चांगलं होणार आहे का? जरा घ्या सुधरून. येणाऱ्या काळामध्ये ही राजकीय लोक तुम्हाला घरापर्यंत येतील, परत तुम्हाला विचारणार, याचं जरा समजावून घ्या. या विटा शहरामध्ये, खानापूर विटा या मतदारसंघामध्ये कानाकोपऱ्यात बोर्ड लागल्यात, काय कळनाच झालंय आता मला. पण आमचा होता तो एक अध्यक्ष गेला, त्याचं प्रत्येक तालुक्यात बोर्ड, माझं बोर्ड. आता ही आमची दुश्मनी कशी चालायची, कशी समाज राहायचा, या कळलं पाहिजे समाजाला. म्हणून मी सांगावं असं वाटतंय, आपण सगळी एकत्र राहूया. जरी या मतदारसंघामध्ये काही लोकांची अपेक्षा आहे की आपण मदत केली पाहिजे, आम्हाला बी समजतंय, आम्ही महाराष्ट्र फिरतोय, कोणाला करायची कोणाला नाही करायची, कोणाला पाडायचा कोणाला आणायचा ते आम्ही ठरवणार. आमची काय या मतदारसंघामध्ये 30 ते 35 हजाराच्या घरात मतदान आहे, आलं का लक्षात? तेवढं 100% आहे, 30-35 हजार मतदान आहे. या विभागामध्ये 10 ते 20 हजारात मग आमदार येतो, 10-20 हजार म्हणजे लय झालं आमदार निवडून यायला. आणि उमेदवारी 3-4 उमेदवार आहेत, त्यामुळे रामोशी विभाग नाराज आहे. प्रत्येक नेत्याकडं आणि प्रत्येक या विभागाच्या आमदाराकडं आपलीच पहिली पुढं तोंडाला पोर आहेत. तर या आपल्या पोरांनी समजून घेऊन आपल्यातल्या आपल्यात वादविवाद लागू नये अशी मी अपेक्षा सगळ्यांना करतो. कारण तुम्ही सगळी एकत्र राहिला तर 100% आपल्याला काहीतरी ताकद, काहीतरी या विभागामध्ये काम करता येईल. आमच्या समाजाची जी काही आत्ताच्या घडीला समाज संघटनेचं विभागणी झाल्या त्यामध्ये बऱ्यापैकी आत्ता तरी दिसतंय या खानापूर आटपाडी तालुक्यामध्ये संघटनेचं काम विस्कटीत घडी हे आम्हाला समजून आलेले आहे. जर आमच्या या संघटनेचं विस्कटायचं काम करत असलेला तर तुम्हाला सुद्धा त्या पद्धतीचंच आम्हाला उत्तर द्यावं लागेल. कारण सगळा समाज एकीकडं आणि कुठेतरी काहीतरी राजकारण करून आमचे माणसांना उगाच कशाही तरी दिशाभूल करून जर काही करत असलेला तर हा कार्यक्रम बरा नव्हे. कारण आम्ही अजून राजकारणात भाग घेतलेला नाही, आम्हाला घ्यावा लागेल आणि मग त्याच्यातून तुम्हाला प्रत्युत्तर द्यावं लागेल. म्हणून मी म्हणतोय की या विभागातील सर्व समाजाने एकत्र राहून काम करावं. अजून येणार इलेक्शन 2-3-4 महिना आहे, तवरच आत्ता आपली ह्याची ताकद जास्त आहे का त्याची ताकद जास्त आहे रामोशांनी सुरुवात केली दाखवायला. काय कोण देणार नाही, 500 रुपये मतं विकत घेते ते तुम्हाला कोणी विचारतंय? कोल्यानो 2 दिवस जेवण 2 दिवस दारू दिली का मागणं फिरताय, लाजा वाटाय पाहिजे तुम्हाला. आता ही बोलण्या इतपत मला स्टेजवर आणि ही सांगायचं ही स्टेज नव्ह, पण मला सांगावं असं वाटतंय, कारण माझाच एक चेला मी माझ्याकडं गेलेला त्याचं आणि माझी ह्या विभागामध्ये फाईट लावण्याचं काम आणि ही बॅनरबाजी आपल्याला आवडत नाही आणि आपल्याला नको आहे, म्हणून सगळ्यांना विनंती करतो येणाऱ्या काळामध्ये आपण सगळी एकत्र राहूया. तो सुद्धा माझाच आहे, परंतु त्याला कुठेतरी राजकीय अस्तित्व तयार करण्यासाठी आम्ही सोडला आहे. जर का नाही ते दिलं तर त्यांना सुद्धा त्याच भूमिकेत तसंच उत्तर देऊ. त्याला आमच्या कार्यकर्त्याला राजकीय जी आम्ही दाखवलंय ती पुरं केलं तरच कुठेतरी तो पाठिंबा देईल, नाहीतर तो शेवटी आमचाच आहे, जाणून घ्यायचं, तो काही लोकांचा नाही. त्याला आम्ही हळूच कसा काढायचा ते आमच्याकडे माहीत आहे. आता ह्या गोष्टी ह्या स्टेजवरनं न बोलता आपण पत्रकार परिषद वगैरे घेऊन नंतर आणि सांगू, पण समाजाला कळावं म्हणून ही बोललोय. जर का माझं काही चुकलं असेल तर समाजाची माफी मागतो, बाकी कोणाची मी मागू शकत नाही, कारण समाजावर माझा तेवढा उपकार आहेत, मी समाजासाठी तेवढं केलेलं आहे. मी स्वतःच्या निस्वार्थपणाने समाजसेवा केलेली आहे, कुठल्या राजकीय नेत्याचा आधार घेतलेला नाही, कुणाचा एका रुपयेच मिंदा नाही. ही सगळ्या समाजाला विनंती करतो, कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्या पाठीमागं कोण राहत नसतंय. तुम्हाला वेळेपुरतं वापरून घेतील तर आपण सगळीजण शहाणं होऊन एकत्र येऊन एका दिलानं समाजसेवा करू आणि समाजाच्या कामाला उपस्थिती लावू. राजकीय नेत्यांचं बोलायचं झालं तर आपल्याला या विभागामध्ये खानापूर आटपाडी या विभागामध्ये बहिर्जी नायकांची समाधी आहे. या समाधीसाठी किंवा समाधी उजेडात आणण्यासाठी आपण ग्रुपच्या माध्यमातून आपण बरंचसंच काम केलेलं आहे आणि आपली ती जी काही समाधीचं स्थळ उजेडात आणण्याचं काम केलं त्याला आपल्या या विभागातील नेत्यांनी माननीय कैलासवासी अनिल बाबर साहेब यांनी सुद्धा मदत आपल्याला रोडची केलेली आहे. तसेच या विभागाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा आपल्याला मदत केलेली आहे. तर आपण समाजसेवेसाठी काम करूया, राजकीय थोडं बाजूला राहावा आणि राजकारणाच्या वेळेला राजकारण करा. कोण कोणाच्या मागं आहे, कोण कोणाच्या मागं जायचं आहे, जे ज्याचा त्याचा विचार आहे, पण समाजामध्ये आत्तापासूनच वादविवाद वाढू नये एवढीच या निमित्तानं विनंती करतो. आणि उमाजी नायकांची 233वी जयंती येणाऱ्या 22 तारखेला आपल्या नांद्रे या ठिकाणी प्रदीपनं आणि नांद्रे MM ग्रुपच्या वतीनं घेतलेले आहे, तरी सर्वांनी तिथे उपस्थिती दाखवावी ही विनंती करतो आणि थोडंसं थोडक्यात भाषण माझं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.